की हा निर्धार आपण करायचा आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य असं आहे की हा निर्धार ज्या वेळेला आपण करतो त्यापुढे त्यावेळेला आपल्या पुढे काहीतरी आयकॉन्स हवे असतात, काही उदाहरणं हवे असतात की काय व्हायचं आहे. निर्धार हा कसा असतो? इतिहासामध्ये कुणी कुणी असा निर्धार केला होता. निर्धार जिजाऊ मातेनं केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं आणि स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी निर्धार व्यक्त केला होता, तो पूर्ण केला. निर्धार झाशीच्या राणीनं केला. निर्धार सावित्रीबाई फुलेंनी केला की सांगितलं की नाही, या सगळ्यांना मुलींना शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हा निर्धार त्यांनी केला. निर्धार अहिल्याबाई होळकरांनी केला. राज्यावर चालून जेव्हा पेशवे आले त्यावेळेला अहिल्याबाईंनी निरोप पाठवला, मी तर बाई माणूस, तुम्ही जिंकले तर काही त्याच्यात विशेष नाही, पण मी जिंकले तर मात्र तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, असं म्हणून त्या अहिल्यादेवीनं अख्ख्या हिंदुस्थानात आणि जगभरामध्ये नाव कमवलं. त्या निर्धार अहिल्याबाई होळकरांचा, रिखमा निर्धार रमाई आंबेडकरांचा. आपल्या पतीला बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पूर्णपणे साथ दिली आणि हिंदुस्थानामध्ये एक मोठी सामाजिक क्रांती घडवली. तो निर्धार निर्धार रखमाबाई राऊत या देशातील पहिल्या डॉक्टर एकोणीसशे पंचावन्न साली गेल्या, पण इंग्रज काळामध्ये सुद्धा प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टर रखमाबाई राऊत, असा निर्धार. ठीक आहे, आपल्याला तेवढं मोठं होणार ना, होता येणार नाही कदाचित, पण एक पाऊल तर आपल्याला पुढे टाकता येईल. पण ते जर पाऊल टाकायचं असेल पुढे तर सगळ्यांना बरोबर घेऊन तुम्हाला ते पाऊल टाकता येईल, सगळ्यांना मागे सोडून ते पाऊल नाही टाकता येणार. त्यासाठी आपल्या सगळ्या संघटनेमध्ये सर्व समाजाच्या, सर्व धर्माच्या, गोरगरीब सर्व कार्यकर्ती जी भगिनी आहे तिला बरोबर घेऊन तुम्हाला जावं लागेल. आपण पक्षाचे कार्यकर्ते हे बरोबर, पण पक्ष मोठा कुणाचा? आज हा भव्य मेळावा आहे, अर्थात आज हे सिद्ध आहे की हा पक्ष जो आहे आपला मोठा आहे, याच्या बाबतीमध्ये कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. हा पक्ष जो आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचा हा मोठा आहे.
परंतु निवडणुकीनंतर पक्ष मोठा कुणाचा याचं मोजमाप हे निवडणुकीमध्ये तुमचे कोण किती निवडून आले, कोण नगरसेवक, कोण आमदार, कोण खासदार हे निवडून आले, याच्यावर जे आहे, हे बॅरोमीटर जे आहे त्याच्यावर आहे. निवडणुकीनंतर ठरणार की आपण कुठे आहोत. एकदा एक निवडणूक अलीकडे झाली ग्रामपंचायतीची आणि आपण त्यामध्ये दाखवून दिलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजप नंतर दोन नंबरचा पक्ष म्हणून जो आहे जास्त जास्त निवडून आलेले लोक हे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते. बाकीच्यांचे नंबर मी सांगत नाही, पण आज महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतीने त्या निवडणुकांनी तर दाखवून दिलंच की आपण कुठे आहोत. आपण खरोखरच ताकदवान आहोत. पण आता ही वाढवावी लागेल ताकद, संघटना वाढवावी लागेल. कार्यक्रम आपण एक तर स्थानिक कार्यक्रम काय आहे तो एक भाग, आणि पक्षाकडून राजकीय जो कार्यक्रम राज्यभर दिला जाईल तो कार्यक्रम, दोन्ही कार्यक्रम तुम्हाला राबवून घ्यावे लागतील. स्थानिक कार्यक्रम तेवढेच महत्वाचे आहे. कोणाचं पुस्तक वाटप असेल, कोणाचं आरोग्य शिबिर असेल, कोणाचं गोरगरिबांना मदत करायची आहे, कोणा हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे, कोणाला शाळेत टाकायचं आहे, या सगळ्यांना मदत करणं हे तुमचं काम आहे. हे जर केलं तर सगळ्या त्या गावातील, त्या शहरातील, त्या भागातील सगळ्या महिला, सगळे लोक तुमच्या बरोबर राहतील. तुम्ही जर त्यांच्यापासून दूर राहिला तर कुणी तुमच्या बरोबर राहणार नाही. तुम्ही फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्या म्हणूनच राहाल, पण तुम्ही त्या विभागातल्या कार्यकर्त्या म्हणून तुमचं नाव झालं पाहिजे की ही आमची भगिनी जी आहे ही एक कार्यकर्ती आहे, ही सामाजिक कार्यकर्ती आहे, ही राजकीय राजकीय कार्यकर्ती आहे. एक आपल्या इकडे एक फार आहे, जरा कोणाची एकाची निवड झाली तर ती अशी आहे, ती तशी आहे, ती आमची आहे, ती तमची आहे, याच्यामध्येच आमची भांडणं जास्ती आहे. जास्तीत जास्त चर्चा याची, म्हणजे दुसरे लोक चर्चा करणार नाही, पण आपण मात्र आपल्या लोकांच्या, आपल्या भगिनींच्या विरुद्ध चर्चा करणार. मला या ठिकाणी एक चांगला कबीरांचा दोहा आठवतो. शहरामध्ये बुरा देखना बुरा बुरा खोजना मैं चला, कोण वाईट कोण आहे? बुरा बुरा खोजना मैं चला, बुरा न मिला कोई, कोणीच वाईट मला भेटलं नाही. बघ दिल में खोजा मेरा तब देखा मुझसे बुरा न कोई.
स्वतः आपण हे पाहायचं की आपल्याकडून काही वाईट आहे का, दुसऱ्यांची वाईट शोधण्याचं काही कारण नाही. आपण आपल्या पुरतं बघा, दुसऱ्यांचे दोष असतील कानाडोळा करा, त्यांना परत बरोबर घ्या. थांबले असतील तर त्यांचा हात धरून वर उठवा आणि म्हणा चला आमच्या बरोबर, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या सुखदुःखामध्ये आहोत. हे जोपर्यंत आपण त्यांच्या मनावर ठसवीत नाही तोपर्यंत काही खरं नाही. अजितदादांच्या नेतृत्वाखाली अनेक निर्णय घेतले जात आहेत. ठीक आहे, एस टीचा वगैरे काही निर्णय घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना. आता एस टीमध्ये तुम्हाला अर्ध भाडं लावल्यानंतर असं कळलं काही एस टी नफ्यामध्ये आली, म्हणजे पूर्वी तोट्यात होती ती तुमचा भाडं अर्ध केल्यामुळे एस टी नफ्यामध्ये आली. आता मला सांगा, यांना जर पूर्णपणे फुकटच केलं तर काय होईल बरं? फुकट करता येणार नाही, ते अजितदादा करणार पण नाही, पण अर्ध त्यांनी केलं, हे खरं आहे की नाही? मला आठवतं, मी हाऊसिंग मिनिस्टर होतो, गृहनिर्माण मंत्री. त्यावेळेला मुंबई आणि इतरत्र ज्या झोपड्या होत्या त्यांना पासपोर्ट द्यायचा असेल, म्हाडाची घरं द्यायची असेल तर फक्त पुरुषांच्या नावाने नाही, महिला आणि पुरुष दोघांच्याही नावाने जे आहेत आम्ही झोपडी धारकांना जे आहेत कार्ड दिली. म्हाडाची घरं दोघांच्या नवरा बायकोच्या नावाने दिलं. नाही तर आमच्यामध्ये फार जुन्यापासून भांडण झालं का बायकोला चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर. आता बाईंनी सांगितलं पाहिजे, आमच्या भगिनींनी सांगितलं पाहिजे, मी अर्धी मालक आहे, तूच बाहेर जा बाबा. यापुढे सुद्धा त्या सगळे अधिकारामध्ये तुमचा वाटा असला पाहिजे. तुम्हाला आता आपल्याला सगळ्यांना कल्पना, जिल्हा परिषद पासून तर महानगरपालिकेपर्यंत पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे. पण पन्नास टक्के आरक्षणाचा फायदा तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन केला पाहिजे. सर्व जाती जमाती धर्माच्या सगळ्या भगिनींना घेऊन आपण जास्त निवडून आलं पाहिजे. पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली यापुढे लोकसभेमध्ये सुद्धा तुम्हाला रिझर्वेशन मिळणार आहे. पण त्यासाठी जे आहे ही पहिली शाळा जी आहे तुमची ही नगरपालिका महानगरपालिका ही आहे. ती जर झाली की आपोआपच तुम्हाला जे रिझर्वेशन जे आमदार खासदार म्हणून मिळणार आहे त्यामध्ये तुमची तयारी होणार आहे. परंतु ही पहिली शाळा पास करा, आपोआपच कॉलेजमध्ये सुद्धा तुमचा नंबर एकचा होईल, पहिला नंबर येईल.
त्यासाठी जे आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. बाकी काही घाबरून घाबरून काही चालणार नाही. आपल्या रुपाली ताई सुद्धा तुम्हाला शेर शायरी सांगत असतात, तुमच्यामध्ये जे आहे धीर निर्माण करत असतात, लढण्याची वृत्ती निर्माण करीत असतात. मी सुद्धा एकच हेच सांगेल, जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है, मुर्दा दिल खाक जिया करते हैं. ज्याचा दिल जिंदा दिल है वो लड़ेगा, वो जीतेगा. अगर दिल ही मुर्दा बन गया तो क्या लड़ेगा, वो तो घर में रोता बैठेगा. तुम रडत बसले तर कोणी बरोबर येणार नाही. तुम्ही लढायला शिका. मगाशी सांगितलेल्या अनेक आमच्या भगिनी ज्या आहेत इतिहासामध्ये लढत असल्या लढत आलेल्या आहेत, आता सुद्धा लढतायत, त्यांच्यासारखं लढत राहा सगळे.